शेतकरी म्हणजे भिकाऱ्यापेक्षा बेकार, कारण भिकारी सुद्धा एक रुपया भिकेमध्ये घेत नाही आणि आम्ही एका रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा मिळवून देतो, असे उद्गार आहेत श्री माणिकराव कोकाटे, आपल्या राज्याचे मंत्री आहेत, कृषी मंत्री, अजित पवार गटाचे हे नेते आहेत. मित्रांनो, अतिशय धक्कादायक आहे, कृषी मंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे आणि कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की शेतकरी कशा प्रकारे भिकारी आहे आणि कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्यामागचा खरा अर्थ आणि कृषी मंत्री नेमकं काय म्हणाले, माणिकराव कोकाटे हा घरून किती पैसा देत आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, माणिकराव कोकाटेचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी आपण एक बघितला असेल, तो म्हणजे एक शेतकरी म्हणत होता की कर्जमाफीचा मुद्दा त्यानं काढलेला होता त्या शेतकऱ्यानं की साहेब कर्जमाफी तुम्ही नक्की कधी करणार आहात. त्यावर मीडिया समोर असताना किंवा सगळ्या गोष्टी तिथं उपलब्ध आहेत आणि आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्याचा एक सवाल होता त्याच्यावर किंवा त्याचं एक उत्तर होतं. ते म्हणाले की कर्जमाफी तुम्हाला कशाला पाहिजे रे कर्जमाफी, तुम्ही कर्जमाफी केली की तुमच्या मुलाबाळाचे लग्न करता, साखरपुडे करता, घर भरता आणि तुम्हाला कशाला पाहिजे कर्जमाफी, अशा प्रकारचे उद्गार आहेत कोकाटेचे. अरे कोकाटे याच्या आधी कुठं गायब होता, कोकाटे कुणाला कधी माहिती नव्हता आणि अचानक आला आणि आता शेतकऱ्यावर उडायला लागलेला आहे. मित्रांनो, अतिशय धक्कादायक परिस्थिती, वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे, फळबागेचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागांचं नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बाग म्हणजे तुला सांभाळायला किती दिवस लागतात ते शेतकऱ्यांना तिथं त्याच्या शेतात जाऊन विचारा आणि जो शेतकरी आहे त्याला विचारा की किती दिवस लागतात. आणि या कोकाटेला आरामात बसून आरामात आहेत प्रमाणे आता मंत्रिपद त्याला मिळाले आणि हा असा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याची परिस्थिती बघून हा कर्जमाफी कशाला पाहिजे म्हणतो. शेतकऱ्यांनी आता खरं तर याच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे आणि अजित दादा तुमच्या या मंत्र्यांना नक्कीच तुम्ही आवर घातला पाहिजे. या कृषी मंत्र्यांना त्वरित याचा राजीनामा घेऊन कुठंतरी, आणि अजित दादा सुद्धा अजित दादा सुद्धा म्हटले की एकतीस मार्चच्या अगोदर कर्ज माफ कर्ज भरून घ्या. अरे तुम्ही मग कर्जमाफीच्या मुद्द्यावर आश्वासन दिले कशाला? तुमच्याच्यानं जर होतच नव्हतं त्यावेळेस तुम्ही असं का केलं? शेतकऱ्याला का फसवलं? शेतकऱ्याला एक आस लावली की आम्ही तुमची कर्जमाफी करू, आम्हाला निवडून द्या, आम्ही निवडून आल्यानंतर आमचा पहिला निर्णय असेल तो म्हणजे कर्जमाफी. कुठे आहे तो निर्णय आता? हो, निर्णय तर सोडाच, परंतु शेतकऱ्याच्या भावना, ज्या शेतकऱ्याला आज खरी आधाराची गरज आहे त्या शेतकऱ्याला आज बांधावर जाऊन तुम्ही खडेबोल सुनावताय. एक गरीब बेबस लाचार शेतकरी तुमच्या पुढे प्रश्न विचारतोय, साहेब कर्जमाफी कधी होणार? त्याच्यावर तुम्ही प्रौढपणे असं उत्तर देता की तुम्हाला कशाला पाहिजे रे कर्जमाफी? अरे म्हणजे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये, या आपले मंत्री नेमकं करतायत काय, अशा प्रकारचा प्रश्न आता उपलब्ध होतोय. आणि आता या वक्तव्याची खरी चाचपणी करण्याची गरज आहे, कारण फक्त हे शब्द या मंत्र्याचेच आहेत की याच्या वरच्या मंत्र्याचे, म्हणजे अजित दादाचे सुद्धा हे शब्द आहेत. कारण आपण एक पाठीमागे एक बातमी ऐकली होती आणि त्या बातमीमध्ये कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध होता आणि असं बोललं जात होतं की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे कर्जमाफीबद्दल सकारात्मक आहेत, परंतु आपले अर्थमंत्री अजित पवार हे नकारात्मक आहेत. आणि अजित पवार म्हणतायत की आता कर्जमाफी बिर्जमाफी काही नाहीये, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या तिरो तिजोरीवर लोड आलेला आहे, लाडक्या बहिणीमुळे सगळे पैसे लाडक्या बहिणीत गेलेले आहेत. मग तुम्ही त्या लाडक्या बहिणीला सुद्धा फसवलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांना जो एकवीसशेचा वादा केलेला होता त्यामध्ये सुद्धा तुम्ही पंधराशे देताय आणि तुमचे मंत्री बोलतात जणू का त्याच्या घरून पैसे द्यायला लागला तो मंत्री, अशा प्रकारचं त्या मंत्र्याचं वक्तव्य आहे. त्याला त्याचा पगार विचारायचा तर सोडाच, ते तर ते खूप लांबची गोष्ट आहे, परंतु तो आमदार बनला आणि आमदार बनून डायरेक्ट मंत्री बनलेला असा आमदार आहे आणि त्याला एवढी गुर्मी आहे. आपले राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सुद्धा अशा प्रकारची गोष्ट कधी शेतकऱ्याला बोलली नसेल, किंवा आपले पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांनी सुद्धा कधी सुद्धा सामान्य माणसाला अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं नसेल किंवा शेतकऱ्याच्या भावना दुखावल्या गेलेल्या नसतील. मित्रांनो, शेतकऱ्याच्या घरी खरंच खूप विदारक परिस्थिती असते ज्यावेळेस शेतकऱ्यावर संकट येत असतं, संकट किंवा कर्जाचा बोजा असतो. एखाद्या शेतकऱ्यावर कर्जाचा जर बोजा असेल तर त्या शेतकऱ्याला जाऊन विचारा की नक्की काय त्याच्या घरी परिस्थिती आहे, त्याचे मुलं बाळ कसे शिकतायत, त्याच्या जे रोजचं सामान किराणा सामान सुद्धा आणायची परिस्थिती कशी असते. एखाद्या शेतकऱ्याकडे जास्त कर्ज असेल, त्याची बायको कामाला जात असते, तो स्वतः कामाला जात असतो, लेकराला सुद्धा कुठं काम आलं तर लेकराला सुद्धा कामाला लावतो. आणि तुम्ही गाडी एसीच्या गाडीत हिंडून तुमचं काम आहे ते, तुम्ही जनतेचे सेवक आहेत, तुम्ही काय राजा नाही आहेत किंवा जनतेचे मालक नाही आहेत, तुम्ही सेवक आहेत, लोकसेवक आहेत तुम्ही.
आणि सेवकानं राजाला अशा प्रकारचा प्रश्न करणं म्हणजे सेवकाच्या, आता आपण ते बोलणं योग्य होणार नाही, परंतु तुम्ही सेवक आहेत, सेवकाच्या लायकीमध्ये राहा, अशा प्रकारचा आता वक्तव्य किंवा अशा प्रकारची भावना जनतेमधून, प्रत्येक मनामधून, शेतकऱ्यामधून येते. कारण या मंत्र्याचा निषेध प्रत्येक जण करायला लागलेला. कारण कोकाटे कोकाट्याच्या घरच्या तिजोरीतून किंवा त्याच्या घरच्या पगारातून तो द्यायला अशा प्रकारची त्याची भाषा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय त्या कोकाटेबद्दल आणि शेतकऱ्यांच्या या गरिबीबद्दल, शेतकऱ्याच्या या लाचारपणाबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.